मुंबईतील रंगशारदा येथे लाडक्या बहिणींच्या मंगळागौर महास्पर्धा अत्यंत उत्साहात पार पडली. महिलांनी सादर केलेल्या विविध खेळांमुळे सभागृहात आनंद, उत्साह आणि भगिनी भावाचे वातावरण निर्माण झाले. कार्यक्रमाला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपस्थित राहू शकले नाहीत, याबद्दल डॉक्टर गोऱ्हे यांनी खंत व्यक्त केली. आपल्या भाषणात त्यांनी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या शिकवणीचा दाखला देत सांगितले की महिलांचा सन्मान कधीच मागून मिळत नाही, तो स्वतःच्या कर्तृत्वाने मिळवावा असे सांगितले. या कार्यक्रमाचे संयोजन मीनाताई, सुशांत शेलार, दिनेश शिंदे, शीतल म्हात्रे आदींनी केले होते. त्यांच्या परिश्रमांचे कौतुक करताना डॉक्टर गोऱ्हे म्हणाल्या, महिलांचा कार्यक्रम घेणे सोपे नाही, त्यासाठी परिश्रम, संयोजन शक्ती आणि सातत्याची गरज असते. उपस्थित महिलांच्या दमदार परफॉर्मन्समुळे कार्यक्रमाला विशेष रंगत चढल्याचं त्यांनी नमूद केलं. मंगळागौरीच्या खेळांना श्रद्धा आणि संस्कृतीशी जोडत त्यांनी विठ्ठल रुक्मिणीच्या आराधनेचा उल्लेख केला. महिलांच्या आंदोलनातील सहभाग आणि मोर्चांमधील धैर्याचे दर्शन चित्रपटातून घडवले जावे अशी अपेक्षाही त्यांनी व्यक्त केली. प्रत्येक महिला ही हिऱ्यासारखी आहे, हिऱ्याची चमक कायम टिकते, त्यामुळे तुम्हा सर्वांना भविष्यात अजून मोठे यश आणि स्थान मिळो अशा शब्दात त्यांनी शुभेच्छा दिल्या. भाषणाचा शेवट करताना डॉक्टर गोऱ्हे यांनी महिलांना राजकारण व सामाजिक क्षेत्रात सक्रिय होण्याचे आवाहन केले आणि जय महाराष्ट्राच्या घोषणेसह आपल्या मनोगताची सांगता केली.
इकडे प्रार्थना करीन की या ज्या सगळ्या महिला निवडून येणार आहेत त्याच्यात तुमच्यापैकी अनेक जणींचा सहभाग असावा अशा पद्धतीची अपेक्षा माननीय शिंदे साहेबांकडे आम्ही नक्की व्यक्त करू. आज मला इथे आपण बोलावलं, सकाळीच मीनाताईंचा फोन आला, तुम्ही कार्यक्रमाला या. आम्हाला पक्षात वरून सुद्धा ही तारीख कळवलेली होती की ती परफॉर्मन्स आठ दहा असतील, परंतु विशेषतः जोरदार दमदार जे परफॉर्मन्स झाले त्याच्यामुळे अतिशय उत्साह वाढला. आणि एकदा मी फार पूर्वी बोलले होते विठ्ठल रुक्मिणीला गेले त्यावेळेला की तुमची आराधना या सगळ्या मंगळागौरीच्या खेळातून झाली तर चांगली होईल. तर माननीय शिंदे साहेब आणि आपलं महायुतीचं सरकार असताना तुम्ही जे देवीला साकडं घातलेलं आहे ते देवी नक्की ऐकेल आणि आपल्याला अजून भरघोस असं यश निवडणुकांमध्ये मिळेल अशी मला खात्री वाटते. सुशांत, तुम्ही चित्रपट तयार केलेला आहे, तुमचं अभिनंदन मी करते. तुम्ही जे प्रत्येक परफॉर्मन्स आम्ही इथे पाहिला तो बघितल्यावरती त्याला सगळ्यांनी आपण एकदा सामूहिक टाळ्यांनी प्रोत्साहन देऊया असं मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करते. कारण तुमच्यामध्ये जे काही संचारलेलं होतं ते जर का पाहिलं आणि काही काही जणींचा तर आशय होता, कला होती, दमदारपणा होता, म्हणजे नादिया कोमेन्सीसारखी जिम्नॅस्टिक्स तिच्याशी सुद्धा तुम्ही स्पर्धा करू शकता एवढ्या पद्धतीचं तुम्ही आज परफॉर्मन्स केलेले आहेत.
अशाच नवनवीन बातम्या व घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. Top news Pune. जाहिराती व बातम्या देण्यासाठी संपर्क मुख्य संपादक कैलास गायकवाड.